जिंतूर तालुक्यातील बोरी जागतिक योग दिनानिमित्त विद्यालयात मोठ्या संख्येने विद्यार्थी व शिक्षकांनी योग प्रशिक्षणात सहभाग नोंदवला. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दुर्गा दुर्गा देशमुख यांच्या प्रेरणेने योग दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. यात ज्येष्ठ शिक्षक अशोक भोसले, गुलाब पवार, दत्तात्रय जाधव, राजेश ढोबळे, सुभाष गरुड, शिवाजी खोकले, राजेश ढोबळे, सुभाष गरुड, शिवाजी खोकले, अमोल कदम यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. योग शिक्षक बालाजी काळे यांनी विद्यार्थ्यांना योगाचे प्रशिक्षण दिले. अगदी तल्लीन होऊन विद्यार्थी व शिक्षक वृंदांनी यात सहभाग नोंदवला. योगाचे काय आहे महत्त्व याचे विचार विद्यालयातील विद्यार्थी समर्थ पतंगे यांनी विशद केले. जीवनात योगामुळे आरोग्य लाभते व आनंद निर्माण होतो. योगा संपूर्ण विश्वाचे मांगल्य करणारा आहे, म्हणून विश्वाने स्वीकारला आहे. योगाच्या शिष्टाचारानुसार योगाचे प्रशिक्षण देण्यात आले. योगामुळे विद्यार्थी व शिक्षक वृंद प्रसन्न झाले. आभार रमेश भारती यांनी मानले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यार्थी संसदेने परिश्रम घेतले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.